पोषण अभियानाअंतर्गत सातवा पोषण पंधरवडा आठ ते तेवीस एप्रिल या काळात साजरा केला जातो. चंद्रपूर जिल्ह्यात या अंतर्गत योग्य पोषण, प्रसूतीपूर्व काळजी, नियमित आरोग्य तपासणीला प्राधान्य, पौष्टिक आहार यावर भर देण्यात येत आहे. पोषण ट्रॅकर ॲपवर नोंदणी करण्यासह इतर बाबींविषयी अंगणवाडीमधून जागरूकता वाढवली जात आहे.
या अंगणवाडीमध्ये वजन, उंची किंवा हर हर प्रकारचे म्हणजे प्रत्येक कोणते कोणते आपण आपल्या मुलांना खाऊ पिऊ घालू शकतो या गोष्टीची माहिती भेटते. आता समजा आपण खाण्याकडे पाहिलं तर लहान म्हणजे लहान मुलांचा आहार किंवा ताजा त्याच्यातली काही लापशी का काही खिचडी, काही वेळोवेळी प्रत्येक गोष्टीतली अंगणवाडी मॅडम आम्हाला काही ना काही कोणत्या कोणत्या गोष्टीची सहकार्य करत राहते.
बालकांचे हजार दिवस हा कार्यक्रम आम्ही घेत आहे. हजार बा हजार दिवस म्हणजे बालकांचे गर्भावस्थेपासून ते दोन वर्षापर्यंत, जेव्हा बाळ गर्भामध्ये असते तेव्हापासूनच बाळाची काळजी घेतली जाते. बाळाचे लसीकरण, बाळाचे वजन, जसं महिलांना दवाखान्यामध्ये पाठवून हर महिन्याला वजन घ्यायला आम्ही सांगते आणि जर बाळाचे वजन वाढत नसेल तर त्यांना जो आहार आहे तो घ्यायला सांगते आणि तसंच डॉक्टरच्या सल्ल्यानुसार त्यांना औषधी उपचार करते.